ही नोंद सातबारावर करण्यासाठी तलाटी यांनी तासगाव तहसील कार्यालयातील निवडणूक शाखेच्या बाहेर सुरुवातीला मंडल अधिकाऱ्यांच्या नावाने तीन हजार रुपयांची लाच मागितली होती या प्रकरणी संबंधिताने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती या विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी या लाच मागणीची खातर जमा केली त्यावेळी तलाठी कदम यांनी तासगाव तहसील कार्यालयात तक्रारदाराकडून तीन हजार रुपयाची लाच मागितली तडजोड अंती दोन हजार ठरला या प्रकरणी तलाठी सुजाता कदम यांच्या विरोधात लाच मागितली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे राजापूरच्या तलाठी सुजाता जाधव यांनी मंडल अधिकाऱ्यांच्या नावाखाली लाच मागितली होती या प्रकरणी त्या सर्कलचीही आता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी होणार यामुळे एकच खळबळ माजली आहे ताज्या घडामोडी पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा पाहत राहा तेजस्वी न्यूज मराठी